श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आज आपण ऐकत आहोत परमपूज्य कलावती आई यांच्या चरित्रातील प्रथम उल्हास भाग 6वा. तुम्हाला जर पहिल्यापासून प्रथम उल्हास ऐकावयाचा असेल तर वरील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुढील चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. बाळच्या राहत्या घराशेजारी एक मोठा वाडा होता. नाटक मंडळी आली की त्या वाड्यात ते लोक उतरत असत. नाटकाची रंगीत तालीम त्या वाड्याच्या समोरील पटांगणात होई. त्यामुळे त्यांचे बोलणे, गाणे सर्व काही बाळच्या राहत्या घरात ऐकावयास मिळत असे. कळायला लागल्यापासून सामान्यातून असामान्य अर्थ काढण्याची बाळची वृत्ती असल्याने बोलण्यातून, नाटकात चालत असलेल्या गाण्यातून सुद्धा ती अर्थ काढीत असे. उदाहरणार्थ, एके दिवशी सत्यविजय राजाला सोयरे धायरे दिल्या घेतल्याचे असून आपला खरा जिवलग मित्र म्हणजे कोणत्याही प्रसंगी आपणास दूर न करणारा असा एक परमेश्वरच आहे. त्याचे प्रेम मात्र सत्य असून बाकी सर्वांचे नकली प्रेम आहे. हे वाक्य एका साधूच्या मुखातून ऐकावयास मिळाले. त्यावर त्या वाक्याची प्रचिती पाहण्याचे ठरवून सत्यविजयाने आपल्या राज्यकारभार मंत्र्यावर सोपविला आणि तो कफल्लक बनून आपल्या बहिणीच्या घरी गेला. तत्पूर्वीच भावाची ती गोष्ट बहिणीच्या कानावर गेली होती. त्यामुळे त्याला पाहताच नेहमी हसत हसत भावाचे स्वागत करणारी बहीण एकदम हिरमुसला चेहरा करून त्याच्याकडे तिरस्काराने पाहू लागली. तोंडाला येईल ते बोलू लागली. इतकेच नव्हे तर भावाला आलेल्या वाटेने परत जा असे म्हणून तिने दरवाजा लावून घेतला. त्यानंतर सत्यविजय तेथून परतला. तो एका वर्षानंतर राजाच्या पोशाखात काही सेवकांसह पालखीतून पुन्हा बहिणीकडे आला. वर्दी मिळताच बहीण हास्यमुखाने बंधूचे स्वागत करण्यास पुढे आली. भोजन समयी ताटात पंचपक्वान्ने वाढण्यात आली. चांदीचा पाट, ताट, तांब्या, भांडे इत्यादी व्यवस्थित सर्व काही आदरसत्कार तिने केला. परंतु सत्यविजय न जेवता तसाच बसून राहिला. ते पाहून बहीण म्हणाली, जेव की दादा, असं का बसलास? सत्यविजय म्हणाला, हे सर्व माझ्यासाठी नसून राजाच्या पोशाखासाठी आहे. माझ्यासाठी जे द्यावयाचे ते यापूर्वी मी आलो होतो त्यावेळी तुझ्याकडून मला मिळालेच आहे. मला एका साधूच्या वाक्याची सत्यता पाहावयाची होती. ते काम माझे झाले.
इतके बोलून सत्यविजय तेथून परतला. यावरून असत्य जग क्षणोक्षणी बदलते. सत्य जो परमेश्वर त्याचे प्रेम मात्र कधीच बदलत नाही. आपणास विजयध्वजा फडकवायची तर सत्याला घट्ट धरले पाहिजे, हा बाळने बोध घेतला. पण तो दुसऱ्या क्षणाला विसरून न जाता कायमचा जतन केला. त्यामुळे पतिवियोगानंतर सासरच्या किंवा माहेरच्या मंडळींपैकी एकाकडेही त्यांना जावेसे वाटले नाही. इतकेच नव्हे तर मुलांच्याही मोहजालात त्या अडकल्या नाहीत. एकच प्याला नाटकात सुधाकर दारूच्या पायी जेव्हा सर्व काही घालवून बसला तेव्हा प्रभू मजवरी कोपला हे गाणे सिंधू म्हणते आणि आजपासून पुन्हा कधी दारू घेणार नाही असे सुधाकरकडून सांगितले गेल्यावर प्रभू मज गमला मनी तोषला असे सिंधूने उद्गार काढले. यावरून देवाचा कोप झाला की आपल्याला दुःख भोगावे लागते आणि देव संतुष्ट झाला की आपणास सुखाचे दिवस येतात. करिता आपण देवाचे कधीच विस्मरण होऊ देऊ नये हा अर्थ बाळने कायमचा लक्षात ठेवला. बाळच्या समोर ज्या ज्या गोष्टी घडत होत्या त्या प्रत्येक गोष्टीतून ती अर्थ काढी. इसवी सन 1915च्या आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी देवळातून कीर्तन ऐकून बाळ घरी आली. इतक्यात धोधो पाऊस पडू लागला. पन्हाळीच्या वाटेने पडत असलेले पावसाचे पाणी पाहत उभी असलेल्या बाळाला पाहून, बाळ काय पाहतीस ग, असा बाबूरावांनी प्रश्न केला. तेव्हा आत्ताच बाळ हरिदासांनी सांगितले नाही का की मनुष्य जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे आहे. मनुष्य जन्माला येतो, मोठा होतो आणि एके दिवशी मरून जातो. तेव्हा ते कसे हे समजून घेण्यासाठी मी बुडबुडे पाहत आहे, असे बाळने उत्तर दिले. बाबूराव म्हणाले, इतका वेळ पाहून तुला काय कळाले? बाळ म्हणाली, अण्णा, हा बघा बुडबुडा उठतो, थोड्या वेळाने मोठा होतो आणि मग फुटून जातो. यावरून हा लहान बुडबुडा म्हणजे मी आणि हा मोठा बुडबुडा म्हणजे तुम्ही. फुटलेला बुडबुडा म्हणजे आजोबा असा मी अर्थ घेतला. एके वर्षी पावसाळ्याच्या तोंडाला बाळने एक लहानसा म्हणजे अदमासे 2 फूट रुंद व 5 फूट लांबीचा वाफा तयार केला. त्यात पावसाचे पाणी साठल्यावर एकाहून एक मोठ्या अशा पुष्कळशा कागदाच्या होड्या तयार करून तिने त्या पाण्यात सोडल्या.
त्या सोडतेवेळी प्रत्येक मोठ्या होडीत वटाण्या एवढे 5-5 वाळूचे खडे ठेवले आणि एका होडीत बाजूला खेळण्यातली कचकड्याची बाहुली ठेवली आणि हातात बोटा एवढी खराट्याची काडी दिली आणि दुसऱ्या बाजूला आणखीन एक छोटीशी बाहुली बसवून तिच्या हातात एक तुंब्याचे फूल दिले. इतक्यात आजूबाजूची मुले तेथे गोळा झाली. यमुनाबाई पण भद्रकालीच्या देवळात कीर्तन असल्याची बातमी बाळाला सांगण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी आल्या. त्यांनी बाळाला हे ग काय असे विचारले. वाफ्याकडे बोट करून हिचे नाव भवनदी असे बाळ म्हणाले. इतक्यात वाऱ्याची एक झुळूक आली व त्यासरशी त्या वाफ्यातील लहान होड्या सर्व उलटल्या आणि बुडाल्या. ते पाहून होड्या बुडाल्या रे बुडाल्या असे म्हणून मुले टाळ्या पेटून हसू लागली. तेव्हा त्यांना उद्देशून बाळ म्हणाली, काय रे हसताय कशाला? या सर्व होड्या म्हणजे माणसे समजायची. देवाला विसरून गेलेली माणसे भवनदीत बुडतात म्हणजे कशी? तर ही अशी. या होडीत वाळूचे जे खडे दिसतात ते त्यांनी साठविलेले पुण्य असून त्या जोरावर ते देवाकडे चालले आहेत. त्यावर यमुनाबाईंनी प्रश्न केला, सर्व देव का ग तू ठेवले नाहीस? तेव्हा बाळ म्हणाली, भवनदी तरून जाण्यासाठी एक देव, एक गुरु, एक नाम असावे असे बुवांनी सांगितले नाही का? त्याचप्रमाणे हातात काठी घेऊन बसलेला नावाडी म्हणजे गुरु आणि ती नाव म्हणजे मनुष्यदेह व हातात फूल घेऊन बसलेला तो मुमुक्षू. फूल म्हणजे देवाचे नाम. गुरूंनी दिलेले नाम हे सदैव जवळ बाळगले असता मुमुक्षूला एक ना एक दिवशी ते देवाची भेट करून देते, हा त्याचा भावार्थ. स्नानाला आणि कीर्तनाला मिळून जाणाऱ्या 50च्या वर बायका होत्या, पण त्यापैकी यमुनाबाईच तेवढ्या युक्तिप्रयुक्तीने प्रश्न करून बाळकडून उत्तर मिळवीत असत. बाळच्या ज्ञानाची किंमत कळाली असेल तर ती एका यमुनाबाईलाच. दुसरीत असता मास्तरणीने एका मुलीला उशीर करून आल्याबद्दल, उद्यापासून तू उशीर करून आलीस तर तुला खराट्याने मारीन, चपलेने हाणीन अशा शब्दात दटावले. ते ऐकून दुसऱ्या दिवसापासून बाळने शाळेला जाण्याचेच बंद करून सोडले. वडिलांना आपला हा निर्णय कळवीत ती म्हणाली, अण्णा, मुलींना चांगले वळण लावण्याचे काम मास्तरणीचे असते की नाही हो? तर मग असे वाईट शब्द चंदाक्काने वापरावेत काय?
मला असली शाळा नको, उद्यापासून मी शाळेत जाणार नाही. दुसऱ्या दिवशी बाळ शाळेला गेली नाही म्हणून मुलींना शाळेला बोलावून नेणारी दाई तिला बोलावून नेण्यास आली. तेव्हा बाबूराव तिला उद्देशून म्हणाले, अजून 4 दिवस आम्ही बाळाला शाळेला पाठविणार नाही. 5व्या दिवशी मी शाळेपर्यंत तिला आणून पोहोचवीन. तेव्हा ती बाई निघून गेली. जेव्हा बाबूरावांनी ही गोष्ट वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत नेऊन मास्तरणीला तोबा तोबा करण्यास लावले तेव्हा बाळ पुन्हा शाळेत जाऊ लागली. एके दिवशी कोणासही न कळत बाळ समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या एका पडक्या देवळात गेली. तेथे एक भली मोठी शंकराची पुरातन पिंडी होती. संध्याकाळी दिवा लावण्यासाठी तेथील पुजारी जेव्हा देवळात आला तेव्हा त्या पिंडीला कवटाळून बसलेल्या बाळाला त्याने पाहिले. गोकर्णातील एकंदर लोक बाबूरावांना ओळखत असल्याने बाळाला पाहताच पुजारी अत्यंत आपुलकीने तिला उठविण्याचा प्रयत्न करू लागला, पण तो निरर्थकच झाला. शेवटी घाबरून बाबूरावांना सांगण्याकरिता म्हणून तो घाईघाईने तेथून निघाला. इकडे बाबूराव चोहोंकडे बाळाचा शोध करीत समुद्रकिनाऱ्याकडे चालले होते. वाटेत पुजाऱ्याकडून ही हकीकत त्यांना समजल्यावर ते पुजाऱ्यासह त्या देवालयात गेले. त्यांनी, देवा, तुझी लीला अगाध आहे, असे म्हणून तिच्या पाठीवरून हात फिरविताच झोपेतून जागे झाल्याप्रमाणे ती उठली. त्यावर तिला घेऊन ते घरी परतले. यावेळी बाळचे वय 8 वर्षांचे होते. बाळच्या शाळेतील मुख्य चालिकाही वाघ शेळीचा खेळ खेळण्यात तरबेज होती. एके दिवशी मधल्या सुट्टीत वाघ शेळीचा खेळ कोणाला खेळता येत असेल तर त्यांनी माझ्याबरोबर खेळायला यावे असे मुलींना उद्देशून त्यांनी सांगितले. तेव्हा एकही मुलगी पुढे सरसावली नाही. बाळ मात्र त्यांच्याजवळ जाऊन, शालक्का, मी खेळायला येऊ का? पण मला तितकेसे चांगले खेळायला येत नाही. तुम्ही खेळत असताना मी एकदा पाहिले होते इतकेच, असे म्हणाली. त्यावर शालक्काने बाळाच्या हाताला धरून बसवून घेतले. त्यावर दोघी खेळू लागल्या. वाघ शालक्काकडे आणि शेळी बाळकडे होती. पण आश्चर्याची गोष्ट ही की बाळने थोडक्याच वेळात त्यांना हरवून सोडले. बाळवर त्यांचे अत्यंत प्रेम असल्याने शालक्कांना अपमान वाटण्यापेक्षा उलट बाळाचे कौतुकच वाटले. कधी कधी बाळ मधल्या सुट्टीत सर्व मुलींना जमवून संत व देवादिकांच्या गोष्टी सांगे. तिच्या त्या गोड स्वभावामुळे शाळेतील सर्व विद्यार्थिनींना ती हवी हवीशी वाटत असे.
एके दिवशी एक गृहस्थ हातात एकतारी आणि चिपळ्या घेऊन त्याच्या तालावर इंदीन दीन सुदीन नाळे अंदरे बलू कठीण मंदमतिये नी आगलो इगुलो गोविंदन नामस्मरणे माडू वदक्के इंदीन दीन सुदीन अस्थिर देहविदू नानावस्थे आगदिर्दू कस्तुरी रंगन दासर शरण होगु वद्दके इंदीन दीन सुदीन योगी गळोड नाडी विषय भोग निडाडी श्री गुरु कृपेयनु बेगदी पडेयलू इंदीन दीन सुदीन साधू संगती इंद पापवछेदन यादवरायन मोददी भजिसलू इंदीन दीन सुदीन हे पद म्हणत जात होता. बाळने ते गाणे ऐकता ऐकताच पाठ केले. तेव्हापासून ती तेच गाणे नेहमी गुणगुणू लागली. वरील गाण्याचा अर्थ, हे मंदमती, देवाचे नामस्मरण करून नर जन्माचे सार्थक करण्यास आजचा दिवसच सुदिन आहे. उद्या म्हणशील तर तू खास फसशील, कारण देह हा क्षणभंगुर आहे. करिता संतांना शरण जाऊन एकवार त्यांची कृपा संपादन कर. संत संगती पापाचे क्षालन करते. करिता आजचा दिवसच सुदिन असे समजून क्षणाचाही विलंब न लावता संत चरणाश्रयी हो. बाळ हरिदासांच्या चातुर्मासातील कीर्तनात पेटी वाजविण्याची सेवा बाबूराव करीत असत. त्यावेळी निरूपणानंतर बुवांना विश्रांती देण्याकरिता गाणे म्हणण्याची संधी बाळाला मिळत असे. एके दिवशी बुवांनी कीर्तनात मन स्थिर केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही, मन स्थिर करण्याकरिता एकांतात बसून परमेश्वर प्रतिमेचे पायापासून ध्यान केले पाहिजे असे सांगितले. ते ऐकल्यापासून तसे ध्यान आपण करावे असे बाळने ठरविले. परंतु घरात मुलांचे रडणे, मोठ्या माणसांचे बोलणे असते. याकरिता निवांतपणे बसण्यासाठी गावातील व्यंकटरमणाचे देवालय तिने पसंत केले. ते देऊळ घरापासून जवळजवळ 1.5 मैलाच्या अंतरावर होते. दुपारी जेवणानंतर त्या देवळात जाऊन बाळ ध्यान करीत बसे आणि 3:30च्या सुमारास घरी परत येत असे. एके दिवशी 4 वाजले तरी बाळ तशीच बसून राहिली. शेषम भटजी देवळाचे महाद्वार उघडण्यास आपल्या घरातून जेव्हा बाहेर आले तेव्हा त्यांनी बाळाला पाहिले. जवळ जाऊन त्यांनी बाळाला हाक मारली आणि बाळ, हे काय ग आरंभलीस असे म्हणाले. तेव्हा काय म्हणजे देवाच्या भेटीकरिता मन स्थिर करीत आहे असे बाळने त्यांना उत्तर दिले. ते ऐकून शेषम भटजी थक्कच झाले. ओम नमः शिवाय. उर्वरित चरित्र वाचन आता पुढील भागात.